ट्रकनं दुचाकीला पाठीमागून जोरात ठोकरल्यानं ट्रकच्या चाकाखाली सापडून दुचाकीवरील वृद्धाचा जागीच मृत्यू झाला. प्रल्हाद गणपती मगदूम असं मृताचं नाव असून ते कागल तालुक्यातील कौलगे गावचे रहिवासी होते. कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीच्या मुख्य रोडवर म्हसोबा देवालयासमोर बुधवारी रात्री हा अपघात झाला. या प्रकरणी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय. कागल तालुक्यातील कौलगे गावचे अवधूत गणपती शेवाळे आणि प्रल्हाद गणपती मगदूम हे मामा भाचे दुचाकीवरून कागल एमआयडीसी मार्गे इचलकरंजीला चालले होते. बुधवारी रात्री सव्वा आठ वाजता दोघेजण गावातून बाहेर पडले. कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीतून ते इचलकरंजीला चालले होते. रात्री साडेनऊ वाजता एमआयडीसी रोडवर म्हसोबा मंदिरासमोर त्यांच्या दुचाकीला ट्रकनं पाठीमागून जोरात ठोकरलं. त्यामुळं दोघे जण खाली पडले. त्याचवेळी ट्रकच्या डाव्या बाजूचा मागील चाक प्रल्हाद मगदूम यांच्या डोक्यावरून गेलं. त्यामुळं मगदूम यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचा भाचा अवधूत शेवाळे याच्या उजव्या पायाला किरकोळ दुखापत झाली आहे. या प्रकरणी कसबा सांगावचा ट्रक चालक अरुण रामचंद्र टाकळे याच्या विरोधात गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.